नमस्कार. भारतीय अध्यात्म हे एक खूप मोठं क्षेत्र आहे, नाही का?
हो, खरंच खूप सखोल आणि अनेक संकल्पनांनी भरलेलं.
अगदी. आणि आज आपण त्यातल्याच एका अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत, जीव आणि शिव. म्हणजे जीव म्हणजे आपण, आपला आत्मा, आणि शिव म्हणजे ते परमतत्व, ती वैश्विक चेतना.
बरोबर.
तर या दोघांमध्ये नेमकं नातं काय आहे, ते कसं उलगडत जातं, याचाच आपण मागोवा घेऊया. आणि यासाठी आपण आधार घेणार आहोत Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका लेखाचा, जीव शिव, अ स्पिरिच्युअल जर्नी.
हो, त्यांनी खरंच खूप छान मांडणी केली या विषयाची, सोप्या शब्दात.
अगदी. तर मग आपला उद्देश काय आहे आज? एक म्हणजे अंतरात्मा म्हणजे काय, त्याची आपल्या आयुष्यात काय भूमिका आहे. मग परमात्मा हा शब्द काय सांगतो, त्यांचं नातं काय आहे.
आणि तो प्रवास.
हो, आणि तो जीव ते शिव प्रवास जो म्हणतात तो नेमका कसा असतो, काय काय टप्पे, साधनं, हे सगळं समजून घ्यायचंय.
म्हणजे असं म्हणता येईल की आपल्या आत जी एक छोटीशी ज्योत आहे ना, तिथपासून ते संपूर्ण विश्वाला व्यापणाऱ्या त्या मोठ्या प्रकाशापर्यंतचा रस्ता आपण बघणार आहोत.
हां. वाह, खूप छान कल्पना आहे ही. असं म्हणतात ना की आपल्या प्रत्येकात आतून एक आवाज असतो, एक ज्योत असते.
हो, असतेच.
जी आपल्याला त्या मोठ्या शक्तीशी जोडते. तर आज आपण याच ज्योतीचा म्हणजे अंतरात्म्याचा आणि त्या मोठ्या शक्तीचा, परमात्म्याचा, म्हणजे जीव आणि शिव यांच्या नात्याचा शोध घेऊया.
नक्कीच.
चला तर मग सुरू करूया. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया अंतरात्मा या संकल्पनेपासून. विद्यानंद यांच्या लेखनानुसार हा आपल्या अस्तित्वाचा गाभा आहे, आपला आतला मार्गदर्शक. पण याचा अर्थ काय, म्हणजे नक्की काय आहे?
दर हा फक्त एक विचार नाहीये. लेखक म्हणतात की तो आपल्या अनुभवाचा भाग आहे.
अच्छा.
कसा?
अंतरात्मा म्हणजे आपल्या असण्याचं मूळ केंद्र. त्याला हृदयस्थ चैतन्य असंही म्हणतात.
हृदयस्थ चैतन्य. हो. आणि त्याचं काम काय, तर आपल्याला दिशा देणं. काय खरं आहे, काय योग्य आहे म्हणजे धर्म, आणि काय अयोग्य म्हणजे अधर्म, याची एक सूक्ष्म जाणीव तो आपल्याला देत असतो.
म्हणजे आपण जी सत्सद्विवेक बुद्धी म्हणतो किंवा कधीकधी आतला आवाज येतो आपल्याला, तो हाच का?
अगदी अगदी बरोबर, तोच आवाज. लेखक म्हणतात की अनेकदा काय होतं, आपल्या इच्छा, भावना, बाहेरचा गलबला यात तो दबून जातो, पण तो असतो. असतो. आणि विद्यानंद यांच्या मते या अंतरात्म्याचं स्वरूपच मुळात दिव्य आहे. म्हणजे तो सत्य, धर्म, शांती, प्रेम, करुणा, दया या सगळ्या मूल्यांचा नैसर्गिक स्रोत आहे.
नैसर्गिक स्रोत.
हो, आणि ह्याच गुणामुळे तो आपल्याला परमात्म्याशी जोडतो. लेखात एक छान शब्द वापरलाय यासाठी, सूक्ष्म आत्मज्योत.
सूक्ष्म आत्मज्योत.
जी अंधारातही आपल्याला वाट दाखवते.
आणि अजून एक उल्लेख आहे, साक्षी भावाचा केंद्रबिंदू.
ह्याचा काय अर्थ घ्यायचा?
आयुष्याकडे, आपल्या विचारांकडे, भावनांकडे, कर्मांकडे तटस्थपणे पाहणारा निरीक्षक पण आहे.
साक्षी.
साक्षी. हो, तो आपल्या अहंकाराच्या, रागलोभाच्या पलीकडे जाऊन बघू शकतो की नक्की काय चाललंय.
अच्छा.
आणि ही साक्षीत्वाची भूमिका समजून घेणं आणि ती डेव्हलप करणं, विकसित करणं, हा त्या जीव ते शिव प्रवासातला एक खूप महत्वाचा टप्पा आहे असं लेखक सांगतात.
म्हणजे स्वतःच्या विचारांपासून, भावनांपासून जरा बाजूला होऊन आत काय चाललंय ते बघणं.
अगदी, कारण या साक्षीत्वामुळेच आपण आपल्या खऱ्या स्वरूपाच्या जवळ जायला लागतो.
हे खरंच महत्वाचं वाटतंय. आता जरा दुसऱ्या बाजूला जाऊया. परमात्मा ही संकल्पना कशी मांडली आहे लेखात?
परमात्मा म्हणजे ती अंतिम सत्ता, ते सर्वोच्च तत्व, विश्वातली ती शक्ती जी दिसत नाही पण जी कायम आहे, सगळीकडे आहे.
सर्वव्यापी.
सर्वव्यापी. हो, म्हणजे ती कुठल्या एका देहापुरती, रूपापुरती, नावापुरती किंवा वेळेपुरती मर्यादित नाहीये. ती ह्या सगळ्याच्या पलीकडे आहे.
अच्छा.
पण तरीही सगळीकडे आहे. ती या सृष्टीचा आधार आहे, उगम आहे आणि अंती सगळं तिच्यातच विलीन होतं.
आणि इथेच गोष्ट इंटरेस्टिंग होते. लेखात असं म्हटलंय की ही जी अमर्यादा शक्ती आहे ती फक्त बाहेर कुठेतरी दूर नाहीये, तर ती प्रत्येक जीवात, अगदी आपल्यात सुद्धा अंशरूपाने आहे.
बरोबर. अगदी. आणि यासाठी गीतेतला श्लोक पण दिलाय. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठती.
हो, 18व्या अध्यायातला.
म्हणजे हे अर्जुना, ईश्वर सगळ्या प्राण्यांच्या हृदयात राहतो. याचा अर्थ जी विराट शक्ती जगात आहे तीच माझ्या आत पण आहे आणि इतरांच्या पण.
अगदी तसंच. आणि यात एक गंमत आहे, ती फक्त आहे इतकंच नाही.
मग?
अद्वैत वेदांतानुसार, जो या लेखाचा आधार वाटतो, प्रत्येक जीव हा त्या परमात्म्याचाच अविभाज्य भाग आहे, त्याचाच अंश आहे, प्रतिबिंब.
हो, सर्वव्यापी शक्ती म्हणजे ती कणाकणात आहे आणि म्हणून आपल्या आतही आहेच. आपण त्या परमात्म्यापासून वेगळे नाहीये होत मुळात. गीतेतला तो श्लोक हेच तर सांगतो की ती वैश्विक चेतना प्रत्येकाच्या हृदयात आहे. त्यामुळे अगदी मूलभूत पातळीवर आपण सगळे एकाच चैतन्याशी, एका धाग्याने जोडलेले आहोत.
म्हणजे जीव म्हणजे वैयक्तिक आत्मा आणि शिव म्हणजे वैश्विक आत्मा यांच्यात जो भेद दिसतो तो खरा नाही, ते मुळात एकच आहेत.
बरोबर. हाच तर अद्वैत विचार आहे.
हा विचारच किती म्हणजे वेगळा आहे.
निश्चितच. विद्यानंद म्हणतात की हा भेद फक्त अज्ञानामुळे, अहंकारामुळे जाणवतो. जसं समुद्राच्या लाटा.
हो.
त्या स्वतःला वेगळ्या समजतात, पण त्यांचं मूळ स्वरूप तर पाणीच आहे ना?
बरोबर, तसंच काहीसं.
अगदी. आणि हा जो वेगळेपणाचा भ्रम आहे तो दूर करणं हेच आध्यात्मिक साधनेचं एक मुख्य ध्येय आहे.
ह्याचा अर्थ असा झाला की अंतरात्मा, जो परमात्म्याचा अंश आहे, आणि परमात्मा यांच्यात एक नैसर्गिक ओढ असणारच, एक कनेक्शन.
हो, अगदी.
लेखात म्हटलंय की अंतरात्मा परमात्म्याकडे खेचला जातो, जसा आरसा मूळ बिंबाकडे ओढला जातो तसा.
हो, ही एक नैसर्गिक ओढ आहेच. लेखक याला स्वकडे परतण्याची ओढ म्हणतात.
स्वकडे परतण्याची ओढ.
हो, जशी नदी शेवटी समुद्राकडेच जाते, कारण ती त्याचाच भाग आहे. किंवा ज्योत नेहमी वर जाते. तसं अंतरात्म्याचा सहजोडा परमात्म्याकडे असतो. पण अडचण काय होते?
काय?
आपल्या इच्छा, वासना, भीती, अहंकार याचे इतके अडथळे असतात की ही ओढ आपल्याला स्पष्ट जाणवत नाही.
अच्छा, मग हे अडथळे कसे दूर करायचे? हा संबंध अधिक घट्ट, अधिक स्पष्ट कसा होतो? लेखात ध्यान, जप, प्रार्थना, सत्संग, सेवा, स्वाध्याय अशा साधनांचा उल्लेख आहे.
हो.
यांची काय भूमिका आहे? म्हणजे या साधनांमुळे आपल्यात आणि त्या मोठ्या शक्तीतलं कनेक्शन जास्त क्लिअर होतं का?
निश्चितच होतं. आणि या साधनांचा उद्देश फक्त तात्पुरती शांतता मिळवणं नाहीये असं लेखक सांगतायत.
मग काय आहे?
या प्रत्येक साधनेमागे एक खोल प्रक्रिया आहे. यातून साधक हळूहळू आपला अंतरात्मा निर्मळ करतो.
निर्मळ करणं म्हणजे काय नक्की?
निर्मळ होणं म्हणजे आपल्या मनावर, हृदयावर जी धूळ साठलेली असते ना.
धूळ? कसली धूळ?
अहंकाराची धूळ, मी आणि माझं, अनावश्यक वासनांची धूळ, लोभ, आसक्ती, क्रोधाची, द्वेषाची, अज्ञानाची धूळ. म्हणजे आपण आपलं खरं स्वरूप विसरलेलो असतो ती धूळ. ही सगळी पुटं काढून टाकणं. जसा आरसा पुसला की प्रतिबिंब स्पष्ट दिसतं, तसं अंतःकरण शुद्ध झालं की आतला अंतरात्मा जास्त तेजस्वी होतो आणि त्याला परमात्म्याशी असलेलं त्याचं मूळ नातं जाणवायला लागतं.
बरोबर. आणि मग ह्या वेगवेगळ्या साधना कशा मदत करतात?
ध्यान आपल्याला विचारांच्या पलीकडे घेऊन जातं. जप एकाग्रता साधतो. प्रार्थना शरणागती शिकवते. सत्संग विचारांना योग्य वळण देतो. सेवा निस्वार्थपणे केल्याने अहंकार कमी होतो आणि स्वाध्याय ज्ञानाचा प्रकाश देतो.
आणि जेव्हा अंतरात्मा असा निर्मळ होतो तेव्हा काय अनुभव येतो?
तेव्हा तो परमात्म्याशी एकरूपता अनुभवू लागतो, एकात्मभाव.
एकात्मभाव.
हो, त्याला वाटतं की आपल्या वैयक्तिक मर्यादा गळून पडल्या आहेत आणि आपण त्या मोठ्या अमर्याद शक्तीशी एकरूप झालो आहोत. मी वेगळा आणि परमात्मा वेगळा हा भाव कमी होतो. याच स्थितीला लेखात आध्यात्मिक परिपूर्णता किंवा सहज समाधी असं म्हटलं आहे.
म्हणजे ही जाणीव क्षणिक पण असू शकते?
हो, क्षणिक असू शकते किंवा दीर्घकाळ टिकणारी पण.
याचा अर्थ साधना म्हणजे काहीतरी फक्त बाहेरून करायच्या क्रिया नाहीत.
नाही, अजिबात नाही.
तर त्या आत बदल घडवण्याची, स्वतःला शुद्ध करण्याची आणि स्वतःला ओळखण्याची शक्तिशाली साधनं आहेत.
अगदी बरोबर. याला जर मोठ्या चित्रात पाहिलं तर या सगळ्या साधनांचा अंतिम उद्देश काय? तर आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होणं.
खरं स्वरूप म्हणजे?
म्हणजे आपण फक्त हे शरीर, मन, बुद्धी नाही आहोत, तर आपण मुळात त्या परमात्म्याशी एकरूप आहोत या परमसत्याची प्रत्यक्ष अनुभूती घेणं.
अच्छा.
ही साधना फक्त स्वतःच्या शांततेपुरती नाहीये, तर ती आपल्या मर्यादित मीपणातून बाहेर काढून त्या वैश्विक एकत्वाच्या अनुभवाकडे घेऊन जाणारी आहे.
बरं, मग ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? म्हणजे या लेखनाचा महत्वाचा संदेश काय असं वाटतं? मला असं जाणवतंय की माणसाचा खरा प्रवास हा बाहेरच्या जगात काहीतरी मिळवण्याचा नाहीये फक्त, तर तो आत वळण्याचा आहे. आपल्या अंतरात्म्याला ओळखून त्याला त्याच्या मूळ स्रोताशी, परमात्म्याशी जोडण्याचा आहे.
अगदी नेमका मुद्दा पकडलात. हाच तो जीव ते शिव प्रवास आहे ज्याबद्दल लेखक बोलतायत. बाहेरच्या जगात जे सुख मिळतं ते तात्पुरतं असतं, पण आपल्या आतच जो आनंदाचा अक्षय स्रोत आहे तिथपर्यंत पोहोचणं, त्या एकत्वाचा अनुभव घेणं हेच मानवी जीवनाचं खरं ध्येय आहे. बाकी सगळं त्याला मदत करणार आहे.
आणि या प्रवासाचं शेवटचं टोक, अंतिम ध्येय, लेखात मोक्ष असा शब्द आहे. म्हणजे अंतरात्मा परमात्म्यात विलीन होतो, मी आणि तो हा भेद संपतो.
हो.
ही अध्यात्मातली सर्वोच्च अवस्था, म्हणजे आपलं अंतिम ध्येय हे स्वतःला त्या मोठ्या चित्रात विलीन करणे आहे.
हो, पण विलीन होणं किंवा मोक्ष याचा अर्थ अनेकदा आपण थोडा वेगळा घेतो.
म्हणजे?
लेखक सुचवतात की हे नीट समजून घ्यायला हवं. मोक्ष म्हणजे फक्त मेल्यानंतर मिळणारी काहीतरी स्थिती नाही किंवा आपलं अस्तित्व पूर्णपणे संपवणं पण नाही, तर ती याच आयुष्यात जिवंतपणी अनुभवता येणारी एक अवस्था आहे.
अवस्था? कसली अवस्था?
एकत्वाची, पूर्ण स्वातंत्र्याची, जिथे कसली भीती नाही, दुःख नाही, निरतिशय आनंदाची अवस्था, जिथे आपला जो मीपणा असतो ना, म्हणजे मी वेगळा आहे हा भाव तो गळून पडतो आणि फक्त शुद्ध अमर्याद चैतन्य उरतं.
म्हणजे जीव हा मुळात शिवच आहे याची डायरेक्ट, खोल आणि स्थिर अनुभूती येणं हा मोक्ष.
अगदी बरोबर. हा जीव ते शिव प्रवास म्हणजे काय, तर आपल्या मर्यादित ओळखीकडून, म्हणजे अहंकार, देहबुद्धी, आपल्या खऱ्या, कायमच्या आणि अमर्याद स्वरूपाकडे, म्हणजे आत्मतत्व, परमात्मभाव, परत जाणं.
आणि हाच आपल्या आयुष्याचा मुख्य उद्देश आहे.
लेखकाच्या मते हो, हाच खरा पुरुषार्थ आहे. आणि यामुळे एक प्रश्न उभा राहतो की मोक्ष म्हणजे स्वतःला, आपल्या मीपणाला गमावणं आहे की स्वतःला खऱ्या अर्थाने मिळवणं आहे?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
कारण जेव्हा आपण आपला तो मर्यादित खोटा मी गमावतो, तेव्हाच आपण आपल्या खऱ्या अमर्याद स्वरूपाला मिळवतो, जे मुळात आनंद स्वरूप आहे. म्हणजे हे गमावणं म्हणजे एक प्रकारे मिळवणंच आहे.
वाह, हा विचार खरंच खूप खोल आहे. त्यावर विचार करायला हवा. तर आज आपण जी चर्चा केली, Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारावर त्याचा सारांश काढायचा झाला तर, आपल्या प्रत्येकात परमात्म्याचा अंश आहे, अंतरात्मा, ती सूक्ष्म आत्मज्योत.
बरोबर.
हा अंतरात्मा नैसर्गिकपणे परमात्म्याकडे ओढला जातो.
हो.
आणि मग ध्यान, प्रार्थना, सेवा, सत्संग, स्वाध्याय या साधनांनी जेव्हा आपलं अंतःकरण, मन निर्मळ होतं, तेव्हा हा अंतरात्मा परमात्म्याशी एकरूपतेचा अनुभव घेऊ लागतो.
शुद्ध होतो, अगदी.
आणि ही जी एकत्वाची, अभेदाची परमोच्च अनुभूती आहे, तोच मोक्ष आणि हाच जीव ते शिव प्रवास, मानवी जीवनाचा खरा आध्यात्मिक प्रवास.
अगदी अचूक मांडलं तुम्ही. आणि महत्वाचं म्हणजे हे फक्त पुस्तकात वाचायचं ज्ञान नाहीये.
नाही नाही.
तर हा जगण्याचा एक मार्ग आहे. आपल्या आतला तो साक्षीभाव जागा ठेवणं, सत्य, प्रेम, करुणा या मूल्यांवर जगण्याचा प्रयत्न करणं आणि जी काही साधना निवडली असेल तिचा अभ्यास करत राहणं, यातून आपण नक्कीच त्या आंतरिक ऐक्याकडे जाऊ शकतो.
खरंच या चर्चेने एक नवी दृष्टी मिळाली असं वाटतंय. फक्त थिअरी नाही, तर जगण्याला दिशा देणारा विचार आहे हा.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते.
हो, नक्की.
जो याच चर्चेतून आणि लेखातून येतो. लेखात म्हटलंय की अंतरात्मा हा परमात्म्याचा अंश आहे आणि तोच सत्य, करुणा, प्रेम या गुणांचा स्रोत आहे. मग प्रश्न असा आहे की आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या वागण्या, बोलण्यात, नात्यांमध्ये, कामामध्ये, निर्णयांमध्ये या मूल्यांना आपण जास्त जाणीवपूर्वक जागा देऊ शकतो का? त्यांना जगण्याचा प्रयत्न करून आपण त्या परमात्म्याच्या, आपल्या खऱ्या स्वरूपाच्या अधिक जवळ जाऊ शकतो का? आपला आतला आवाज आणि बाहेरच्या जगाचे आवाज यात बॅलन्स साधून परमात्म्याशी असलेलं आपलं नातं आपण कसं अजून घट्ट करू शकतो?
हा खरंच खूप महत्वाचा आणि रोजच्या जगण्याशी जोडलेला प्रश्न आहे.
यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
नक्कीच. याच विचारासोबत आजची ही सखोल चर्चा आपण इथे थांबूया. Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनामुळे जीव आणि शिव यांच्या नात्यावर विचार करायला आणि ते समजून घ्यायला खूप मदत झाली.
धन्यवाद.
धन्यवाद.